नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे रविवार आणि इथे माझी तयारी चालू होती नाश्त्याची. नाश्त्याला बनवायचे आहेत पोहे आणि आज नवन्यालाही घ्यायला जायचे, तर त्यामुळे म्हटलं लवकर लवकर आवरून घेऊया, कारण तीही आता कंटाळली तिथे. सकाळीच फोन आला होता, रडत होती, मम्मा कुठे आहे, म्हणजे मम्मा कुठे आहे, मम्मा कडे जायचं. म्हटलं छान, तसंही आम्ही तिला घ्यायला जाणारच होतो, पण तीही कंटाळली, म्हणजे बरंच आहे तिला तिथे जाऊन चल चल घरी चल असं नाही करावं लागणार, ती स्वतःहून लगेच निघेल. तर आधी नाश्ता वगैरे करून घेते, त्यानंतर चहा वगैरे पिऊत आवरूत आणि त्यानंतर तिला आणायला जाऊ. झालेत मस्त असे पोहे तयार. आता हे मी खाऊन घेते. त्याच्यावर शेव टाकली आलू भुजियाची, की आम्हाला फार आवडते पोहेसोबत लिंबू, बाकी सगळं एकदम मस्त रेडी. आणि सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही निघालो गावाकडे जायला. तर जाताना ना आभाळ इतकं मस्त झालं होतं ना, खूप छान वाटत होतं. तर तेच मी इथे यांच्याशी बोलत होते. आणि हा जो रस्ता आहे ना तो पावसाळ्यात खूप सुंदर वाटतो. आणि घरी पोहोचल्यावर आमचा प्लॅन झाला तो म्हणजे इथेच खंडोबाचा डोंगर आहे, जिथे पहिल्या आणि तिसऱ्या रविवारी ना आरती वगैरे असते, जेवण वगैरे असतं. तर मम्मी बोलल्या चला तिकडे जाऊयात. तर मग आम्ही निघालोत. फार छान असतं इथलं आणि इथेही वातावरण खूप असं मस्त होतं. आणि आम्ही आज भरपूर लवकर आलो होतो, तर आरतीच्याही बऱ्याचशा आधी आलो होतो. मग तिथे बसलो तर आरती वगैरे घेतली आणि जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही सरळ तिथून मळ्यात गेलो एका ठिकाणी, जिथे माझं थोडंसं काम होतं आणि मी पुढचा व्लॉगच शूट करायचा राहिला त्या दिवशी. तर मी हा जो व्लॉग आहे त्याच्या नेक्स्ट डे कंटिन्यू करते.
तर हो, काल जो आपला व्हिडिओ आहे तो कंटिन्यू झाला नाही. काल आम्ही जे देवळात गेलो होतो तर तिथून आलो. तिथे पहिल्या आणि तिसऱ्या रविवारी ना जेवणही असतं, पंगत असतात, तर जेवण खूप छान असतं. आमटी, भाकर, भात, ठेचा असतो, कांदा, काकडी अशा बऱ्याचशा गोष्टी असतात आणि खूप छान असतं खंडोबाच्या डोंगरावर त्या. तर तिकडे गेलो होतो, अचानक ठरलं तिकडे जायचं, नवन्याला घ्यायला गेलो होतो. तर मग म्हटलं ठीक आहे जाऊयात, कारण लवकर पोहोचलो होतो. मग आरती वगैरे झाली, आम्ही जेवण वगैरे केलं आणि तिथून डिरेक्ट आमच्या एका शेतात गेलो, कारण मला ना थोडीशी मातीही घ्यायची होती, कारण कुंडी ज्या मी घेऊन आली आहे दोन, त्यातला जी ती लाल माती आणली ना ती कमी पडेल, यासाठी मग म्हटलं अजून काळी माती आणावी आणि दोन्ही मिक्स करून मग लावावं. तर मग काय पुढे केलंच नाही. आणि त्या शेतात ना हरभरे केलेले आहेत, तर तेही बाईचे होते, झालेत की नाही बरोबर, तर तेही झालेत, तेही आणलं थोडेफार. आणि मग रात्री येताना नवन्याला घेऊन आलो, तरी साधारण रात्री यायला आम्हाला साडेआठ पावणे नऊ झाले असतील. आलो आणि ती आईस्क्रीमसाठी ना पूर्ण रस्ता जागी होती. ती एकतर दुपारी झोपत नाही तिकडे आणि दिवसभर खूप खेळते आणि दमून जाते, तर लवकर झोपते. गाडीत झोपेल असं वाटलं होतं आम्हाला, पण ती फक्त आईस्क्रीमसाठी तिथून इथपर्यंत येईपर्यंत जागी राहिली, आईस्क्रीम खाल्ली आणि मग लगेचच झोपी गेली. तर सकाळी जे माझं आहे टिफिन वगैरे यांचा रेडी झाला आहे, गेलेत कामावर आणि आता आठ वाजलेत. मला नवन्याला उठवायचं आहे. नवन्या ऑलरेडी उठली. ती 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 नवन्या आहे, ती हलते आणि उठली आहे. मी बोलती तर माझ्या आवाजाने बहुतेक उठली असेल. तर स्कूलला जायचं आहे तर तिला उठवायचंच होतं, पण ती स्वतःच उठली, हे एक बरं झालं, नाही तर तिला उठवणं म्हणजे खूप टास्क असतो. चल बाळा इकडे. अ बाबू आलं माझं बाळ उठलं ग. आलं अगं बाई, अगं बाई, अगं माझे पिद्दू ते. गुड मॉर्निंग. म्हणजे शिम नको बाई ते. हा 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 हा. तर सध्या ना मी यांना सोडवायला नाही जाते, सकाळी जर खूपच उशीर झाला तरच जाते. मग ते सात वीसला जातात घरातून, निघतात, चालत जायला थोडा वेळ लागतो, एक दहा मिनटं त्यासाठी. मग मी तेवढ्या वेळात माझं आवरून घेते, ब्रश वगैरे करून आणि चहा पिऊन घेते, हो ना. आणि मग माझ्या ह्या बाळाला उठवते, यशोद्या बाळाला मम्माच्या. हो की नाही शोता बाल? हो की नाही शोता बाल? मी टिफिनला भाजी बनवली तुझ्या आवडीची.
भेंडीची भाजी.
कुठली?
भेंडीची भाजी.
भेंडीची भाजी तिला खूप आवडते, तर आज तीच बनवली, कारण खूप दिवसाने स्कूलला जाणार आहे. पंचवीस तारखेपासून तिला सुट्टीच होती आणि आज सहा तारीख आहे, तर आज स्कूल चालू झाले आहे ना. नन्याच्या नन्याच्या स्कूल चालू झाली. आजीबाबांकडे किती मज्जा केली का?
फुल.
भरपूर आठ दिवस राहिली डम्या. तर हो, तर आवरून घेते हिचं पटपट आणि हिला स्कूलला पाठवते. त्यानंतर ना थोडीशी भाजी आणायची मला, भाज्या भरपूर आहेत घरात, फक्त थोडं आलं पण आहे तसं. गाजर घेऊन यायचे आहेत हलव्यासाठी. हो ना, गाजरचा हलवा कोणत्या बग्गूला आवडतो? कोणत्या बग्ग्याला आवडतं गाजरचा हलवा?
मला नाही.
तुला नाही आवडत? मग कोणाला आवडतं?
पाड.
पप्पांना आवडतो. तू नाही खात?
नाही.
ही नाही खात. तर गाजरचा हलवा बनवायचा आहे आणि मला ना वांग्याचं भरीत खायची इच्छा झाली, तर भरताचे वांगे देखील घेऊन यायचे. चढ ना चढ ना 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 ना. चला आवरून घेऊयात आपण, ब्रश वगैरे करूत. हो, आता होत आलेले आहेत साडेपाच आणि थोडं ना तब्येत ठीक नाही वाटत आहे, म्हणजे अशी कणकण आल्यासारखं होतं. तर दुपारी थोडंसं झोपत होती, झोप येत होती, तर पण नवन्याने काही झोपूनच दिलं नाही. आणि आता स्वतः झोपल्यात मॅडम पाच वाजता. तर तिला नव्हते झोपून देणार, पण नंतर म्हटलं ठीक आहे झोप तू जरा वेळ, तोपर्यंत <laughs> मी म्हटलं मग तिला नंतर आधी उठवत होते, पण नंतर म्हटलं ठीक आहे झोपू द्यावं एखाद दीड तास. आणि चहा वगैरे पिते छान आलं टाकून. आणि ना म्हणजे स्किन ना झाली, आता इथे फोड येतो, इथे गेला, हे व्हाईट हेड्स येतात खूप खूप, म्हणजे खूपच खराब झालाय चेहरा. त्याला स्क्रब वगैरे केलंय पण एवढा फरकच नाही पडत आहे. आणि फेशियल वगैरे करायला जायचं म्हटलं ना पार्लरमध्ये तर थंडीत ना मला <laughs> नको वाटतं थोडंसं, कारण एकतर मला ऑलरेडी वाताचा वगैरे त्रास आहे आणि थंडी मला जरा जास्ती जाणवते. आणि कुठल्या पार्लरमध्ये गेलं की इतक्या वेळ ते तसं पडून राहायला वगैरे मला नाही होत, म्हणजे थंडीत नाहीच आवडत मला, जे आपण ब्युटी रिलेटेड ज्या पार्लरमध्ये जाऊन ज्या गोष्टी करतो त्या. तर मग म्हटलं की ठीक आहे मी. आणि ना बरीचशी टॅन झाली, स्किन नीट दिसत नसेल तर माझी ही पूर्ण साईड, परत इथे असं इथे हे पूर्ण ना टॅन झाल्यासारखं झालं. आणि फोड माहिती नाही पण इतके मोठे मोठे फोड येत आहेत. मला असा फोड आहे ना एखाद दुसरा यायचा, त्या पण आपले जे पिरियड्स वगैरे असतात ते यायच्या एक दोन दिवस आधी, पण आता काहीच संबंध नाही आहे. म्हणजे पिरियड येऊन दहा पंधरा दिवस झालेत आणि इतके फोड येतात, म्हणजे एखादा फोड गेला की लगेच दुसरा येतो आणि ते दुखतायत खूप असे, कळत नाहीये काय झालंय स्किनला नक्की. बाहेर फिरून किंवा तिची नीट काळजी घेतल्या जात नसेल थंडीत, त्यामुळे होत असेल. तर मी आज ना हे ब्लीच घेऊन आली. मी पहिले हे ब्लीच खूप वापरायचे, मला म्हणजे चांगलं वाटतं खरं तर बाकीच्या ब्लीचपेक्षा, पण आता ना जवळपास वर्ष दीड वर्ष होईल मी एवढं ब्लीच नाही वापरले. मध्ये एकदा वापरलं होतं कधीतरी, कारण एक दोन जणांनी मला सांगितलं की नको वापरत जाऊ, त्यामुळे मी ते बंद केलं होतं. पण मला असं वाटतंय की मला सध्या ना गरज आहे, कारण मी ब्लीच केल्यावर मी पाहिलं की माझा चेहरा ना बऱ्यापैकी व्यवस्थित होतो. म्हटलं ठीक आहे, हे ब्लीच लावूया आणि म्हणजे शीट मास्क असतं ते लावून घेऊयात, म्हणजे थोडंसं स्किन केअर केल्यासारखं होईल आणि तिला देखील जरा बरं वाटेल. तर म्हटलं ती झोपली ना तेवढ्या वेळात ह्या गोष्टी करून घेऊयात. आता चहा टाकलाय मी बनवायला, चहा झाला की चहा पिऊन घेते आणि त्यानंतर ह्या गोष्टी करते. तर ह्या ब्लीचमध्ये ना ही एक क्रीम आहे आणि हे एक कुठे गेलं ॲक्टिवेटर आहे. तर हे दोन्ही ना आपल्याला मिक्स करायचं आहे. तर किती वगैरे काय घ्यायचं त्यावर सगळं दिलेलं असतं. त्यावर दिलं चार चमचे क्रीम असेल तर एक चमचा आपल्याला हे वापरायचं आहे ॲक्टिवेटर. तर आता याच्यात दोन चमचे क्रीम निघेल आणि हे एक अर्धा चमचा ॲक्टिवेटर निघेल. तर हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात पूर्ण. थोडं ठेवलं आहे कारण मला असं वाटतं जास्ती होईल म्हणून. जर लागत असेल तर पूर्ण मिक्स करा, नाहीतर पूर्ण नका मिक्स करू. आणि आता हे छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. याच्या ना वासाने वगैरे थोडासा त्रास होतो कारण याच्यात ब्लीच असतं, डोळ्यातून वगैरे पाणी येतं. स्किनला लावल्यावर आपण जेव्हा चेहऱ्यावर लावतो तर थोडीशी आग देखील होते, पण जर तुम्हाला सहन नसेल होत तर धुवून टाका, जास्त वेळ ठेवू नका. एक आपल्याला दहा मिनटं हे ठेवायचं असतं, पण जर तुम्हाला ते चेहऱ्यावर लावल्यावर तुम्हाला सहन नसेल करता येत, इतपत तुम्हाला त्रास होत असेल तर ते लगेचच धुवून टाका, चेहऱ्यावर जास्त वेळ ठेवू नका. तर हे छान असं ना मिक्स करायचं आहे. हे हलकं होतं थोडंसं, म्हणजे डबल होतं, फुगतं, तिथपर्यंत याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हाताला पुसून घेतलं आहे. पहिलं माझं कानातलं, आपलं नाकातली जी मुरणी आहे ती आणि कानातलं काढून ठेवते. गळ्यातलंही काढते, म्हणजे जर थोडंफार राहिलं गळ्याला जर लावावं लागलं तर यासाठी गळ्यातलंही काढून घेते. सगळ्यात मेन चष्मा आणि केस व्यवस्थित बांधून घेते. चेहरा एकदा क्लीन करून घेते आणि पाण्याने.
आणि हे आता बघू शकताय की तुम्ही अगदी हलकं झाले आणि एकदम क्रीमी झाले, दिसतंय. तर आता हे सगळीकडे मी व्यवस्थित असं बोटाने लावते. तुम्ही क्रीमने लावू श-, आपलं ब्रशने लावू शकता किंवा याच्यासोबत हे असं मिळतं याने देखील लावू शकता, पण मला बोटाने लावायला जरा सोपं वाटतं आणि इझी जातं, त्यामुळे मी बोटाने लावते. तर हे ना मी ठेवलं एक सहा मिनटंच ठेवलं असेल, सहा सात मिनटं, पण मी आता काढते कारण माझ्या डोळ्यातनं ना खूप पाणी येते आणि त्याने मला इरिटेट व्हायला लागले, तर मग मी जास्त वेळ नाही ठेवते. हे काढून धुवून घेऊयात. तर ना मी तुम्ही तुमच्याकडे जर आपले वेट वाईप्स असतील ना तर त्यांनी पुसून काढू शकता, पण सध्या माझ्याकडे नाही आहे. तर मी हे पहिलं जे वेट वाईपने पुसून काढल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा, तर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी पहिलं याने काढते आणि मग व्यवस्थित असं पुसून घेते. जिथे जिथे पहिलं लावलं ना तर तिथलं तिथलं मी पहिलं काढून घेते, म्हणजे कसं चेहरा धुवायला सोपं जातं, बाकी काही नाही. ते पिंपल आला, दुखतो तो माझा. बरंचसं काढून झालं, मी ना चेहरा धुवून घेते स्वच्छ असं. तर हे धुतल्या धुतल्या जो लगेच काही फरक आहे ना तो दिसत नाही आपल्याला, एक दोन चार तासानंतर याचा जो फरक आहे ना तो दिसायला लागतो. आणि मी जास्ती वेळ न ठेवण्याचं कारण म्हणजे ना मला इथे खूप सारी अशी लव आहे, खूप सारी केस आहेत, तर ते जेव्हा कलर चेंज होतो त्याचा गोल्डन असा होतो किंवा असा येल्लो असा कलर होतो, तर तो खूप जास्ती चेहऱ्यावर दिसून येतो, कारण माझा स्किनचा कलर आहे, त्वचेचा कलर आहे तो सावळा आहे, त्यामुळे जर ते केस जास्ती डार्क कलरचे झाले म्हणजे गोल्डन वगैरे झाले तर ते खूप विचित्र दिसतं चेहरा. त्याच्यामुळे मी एक पाच ते सहा मिनिटंच ठेवते आणि लगेच धुवून काढते, नाहीतर मग ते बरोबर नाही वाटत आणि उन्हात गेल्यावर ते इतकं बेकार दिसतं ना की बस, त्याच्यामुळे मी जास्ती वेळ नाही ठेवत. तुमची जर स्किन टोन फेअर असेल तर तुम्ही दहा मिनिटं ठेवू शकता. शीट मास्क जे ते मी रात्री झोपताना लावेल, कानातले आणि गळ्यातलं घालून घेते आणि शीट मास्क जे ते मी झोपताना लावेन, कारण मी शक्यतो ते ना रात्री झोपतानाच लावते, म्हणजे बरं पडतं व्यवस्थित ते स्किनमध्ये आपण दहा पंधरा मिनटं ठेवल्यानंतर जे शीट मास्क काढून टाकतो आणि त्यातलं जे सिरम आपल्या चेहऱ्यावर राहतं ना ते मस्त असं रात्रभर आपल्या स्किनमध्ये छान असं ॲब्झॉर्ब होतं. त्यामुळं शक्यतो शीट मास्क हे मी रात्रीच लावते, तर ते झोपायच्या वेळेसच लावेल. आणि हो, अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ब्लीच करतो ना, ब्लीच केल्यानंतर आपल्याला ॲटलिस्ट कमीत कमी दोन ते तीन तास फेस वॉश किंवा साबण आपल्या चेहऱ्यावर वापरायचा नाही आहे. तुम्ही आता जसं मी धुवून काढलाय चेहरा आणि त्याला आता एक मॉइश्चरायझर लावणार आहे, तर एखादा मॉइश्चरायझर लावू शकता, कारण थोडीशी ड्राय जाणवते स्किन जेव्हा आपण ब्लीच करतो तेव्हा. तर बऱ्याचशे जे ब्लीच असतात, मला आठवत नाही मी कुठले ब्लीच आणायचे, पण त्याच्यासोबत एक छोटेसे सिरमचे वगैरे पॅकेट असे पाऊच भेटतो, त्याच्यासोबत असं काही मिळत नाही. तर तुम्ही तुम्हाला जे कुठलंही मॉइश्चरायझर सूट होत असेल, क्रीम सूट होत असेल ते तुम्ही लावू शकता ब्लीच व्यवस्थित धुवून झाल्यानंतर. दोन ते तीन तास याला आपण फेसवॉश किंवा साबण वापरणार नाही आहे, कारण हे जे आहे ना ते हळूहळू प्रोसेस होते याची, यासाठी. आणि नवन्या उठली आहे आणि ती आत्ता सव्वा सहा वाजले जेवायला बसली, तुला भूक लागली आहे म्हणून. मी जेव्हा ब्लीच लावत होते तेव्हाच ती उठली झोपेतून, हो ना. तर चलो मी पण ना मॉइश्चरायझर लावून घेते. त्यानंतर थोडेसे भांडे आहेत दोन तीन, जे की मी चहा वगैरे केला होता दुपारी जेवलेले, ते घासून घेते. आणि स्वयंपाकात खिचडीच बनवणार आहे आज साबुदाण्याची, कारण मला मग आवडते लगेच कशी करते, कारण ना मला थोडंसं ठीक नाही वाटत आहे, नाहीतर खिचडी बनवणार आहे, कारण मला थोडंसं ठीक नाही वाटत, थोडंसं विकनेस आल्यासारखं वाटतो त्यामुळे. नाहीतर माझा प्लॅन होता मस्त असा मसाले भात आणि गाजरचा हलवा बनवूयात, कारण मी नवन्याला स्कूलवरून आणताना घ्यायला गेले होते तेव्हा येताना गाजर आणि भरताचा वांग घेऊन आले, कारण मला भरीतही खायची इच्छा होती. तर माझा प्लॅन होता की मी आज संध्याकाळी मस्त असा वाटाणेवाला मसाले भात बनवेल आणि गाजरचा हलवा बनवेल, पण मला तब्येत थोडी ठीक वाटत नाही, थोडासा दमही लागतोय. हा एक औषध आहे नाही का, हां मी ना मध्ये दवाखान्यात गेली होती, एकच मिनिट, मला एक औषध दिलेलं आहे, औषध म्हणजे आयुर्वेदिक आहे ते, हे हे घेऊन बघते मी, याने फरक पडतो. तिने मला सांगितलं होतं जेव्हा तुला असं काही विकनेस, कारण ना मध्येही मला असा थोडाफार त्रास होत होता तेव्हा मी गेली होती आयुर्वेदिक डॉक्टर, एक फ्रेंड आहे तिच्याकडे, तर तिने तेव्हा हे दिलं होतं की जेव्हाही विकनेस आल्यासारखं वाटेल तेव्हा हे घेऊ शकतीस, नवन्याला वगैरे हे देऊ शकतीस, सगळ्यांना चालेल असं बोलली होती. तर हे घेते मी, थोडंसं बरं वाटेल, कारण दम लागतोय बोलतानाही.
त्यानंतर रात्री जेवण वगैरे झाल्यावर सगळं आवरून घेतलं आधी भांडी वगैरे, आणि त्यानंतर म्हटलं आपलं जे राहिलेलं स्किन केअर आहे ते करून घेऊयात. आणि सध्या ना चेहऱ्याची थोडी जास्ती काळजी घ्यावी लागणार आहे, कारण चेहरा खूपच खराब होतो आहे. तर हे शीट मास्क मला फार आवडतं, विटॅमिन सीचं गार्नियरचं. मी शक्यतो हेच वापरते. याने ना टॅनिंगसुद्धा खूप छान पद्धतीने निघतं. जर तुम्ही ब्लीच वगैरे नसेल वापरत तर हे शीट मास्क अगदी वापरू शकता टॅनिंग काढण्यासाठी, टॅन झालेली स्किन चेहऱ्याची. तर अगदी सोपं आहे. हे आता सिरम असतं ते शीट मास्कमध्ये. तर शीट मास्क ओपन करायचं आपल्या फेसचं, म्हणजे जिथे डोळे, नाक आणि तोंड याच्यासाठी ना तिथे जागा असते, ते व्यवस्थित असं प्लेस करून घ्यायचं. बसत नाही एवढं व्यवस्थित, कारण माझ्या डोळ्यांनाही खूप थोडं पडते जागा, पण ठीक आहे. अगदी एक पंधरा मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर हे काढून टाकायचं असतं. खरं तर हे शीट मास्क आहे ना आठवड्यातनं एकदा तरी लावायलाच हवं, पण होतच नाही. मी खूप आठवणीने घेऊन येते. आता हे जे शीट मास्क आहे ते आणून मला दोन अडीच महिने झाले, त्याच्यामुळे मी याची एक्सपायरी डेट चेक करत होते. म्हणलं नाहीतर एक्सपायर झालेलं असेल आणि स्किन आहे त्याच्यापेक्षाही अजून खराब व्हायची, यासाठी सगळं व्यवस्थित चेक केलं. भरपूर दिवस एक्सपायरी असते. तर जेव्हाही मी डीमार्टमध्ये जाते ना तेव्हा येताना घेऊन येत असते, दोनच आणते, पण ते देखील माझ्याच्याने लावले जात नाही. मी थोडीशी आळशी होत चालली आहे ह्या सगळ्या गोष्टींसाठी, तर मला याच्याकडे लक्ष द्यायला हवं, कारण आत्ता खरंच गरज आहे असं वाटायला लागलं आहे सध्याची स माझ्या चेहऱ्याच्या त्वचेची हालत बघता. आणि हे व्यवस्थित मी लावते, ते बसत नाही आहे, तर त्याचाच माझा स्ट्रगल चालू आहे. आणि माझ्या नाकावर तर ते अजिबातच बसत नाही नीट असं, तरी पण होईल तेवढं मी ट्राय केलं व्यवस्थित बसवायचं. आणि हे मी आता पंधरा मिनटं असंच ठेवणार आहे. आणि त्यानंतर काय आहे, हे काढायचंच असतं, याला काही धुवायची वगैरे गरज पडत नाही. तर आता हे छान असं पंधरा मिनटं मी असं स्किनवर ठेवून देणार आहे. आणि जे थोडंसं जे सिरम पॅकेटमध्ये राहिलं आहे ना ते मी काढून घेतलं. म्हटलं की मानेलाही लावावं, कारण तिथेही गरज असते, तिथेही आपलं बरंचसं टॅन होत असतं. तर पॅकेटमध्ये याच्या आहे ना बरंचसं सिरम शिल्लक राहतं. वाटलंच तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून जोपर्यंत संपत आहे तोपर्यंत, म्हणजे ॲटलिस्ट आठ दिवस तरी वापरू शकता. पण मी जास्ती करून यावरच लगेच टाकून घेते उरलेलं सिरम, जे मानेला आणि हाताला आहे ना व्यवस्थित असं लावून घेते. कारण आठ दिवस ते फ्रीजमध्ये मी ठेवून पाहिलं मग ते तसंच राहतं, माझ्या काही लावायचं लक्षातच राहत नाही. त्यापेक्षा मग लगेचच आत्ताच सगळीकडे लावून घेतलेलं बरं पडतं, नंतर ते टाकूनच द्यावं लागतं.
तर मी हातालाही व्यवस्थित लावलं आहे आणि आता हे मी पंधरा मिनटं ठेवणार आहे. पंधरा मिनटं मी हे लावून छान अशी पडली होती. तर यातलं बरंचसं आहे ना, जिथं आपली स्किन ड्राय असते ना तिथलं हे शीट मास्क आहे ना बरंचसं कोरडं पडतं. आणि तुम्ही पाहू शकता की बरंचसं सिरम हे माझ्या चेहऱ्यावर आहे आत्ता. तर हे आपल्याला धुवायचं नाही आहे, तर थोडाफार ना मसाज करून आपल्याला हे आपल्या स्किनमध्ये ना जिरवून घ्यायचं आहे, ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे, तरच याचा फायदा पडतो. नाही तर बरेचसे जण आहेत ते हे धुवून टाकतात, तर याला खरंच धुवायची गरज नसते. हे छान असं असंच मसाज करून ना स्किनमध्ये छान असं मुरू द्यायचं आहे. आणि मला असा प्रॉपर मसाज नाही करता येत, पण जसा माझ्या स्किनला ठीक वाटेल, जसा मला जमेल तसं करते. मला ना आता एक ते छोटं रोलर मिळतं ना फेसचं, ते आणायचं आहे यासाठी, म्हणजे थोडंसं अजून बरं वाटेल. कारण मी काही यातली प्रो नाही आहे, त्यामुळे जसं मला स्किनसाठी छान वाटेल, मला करताना कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने मी करते. खूप सारे व्हिडिओ आहेत तुमच्या, तुम्ही फेसचा मसाज करू कसा करू शकता या रिलेटेड, तर ते तुम्ही फॉलो करून करू शकता. आणि हे जे राहिलं आहे ना हे मी असंच ठेवणार आहे. ते पाच दहा मिनटाने पूर्ण असं चेहऱ्यावर ना ड्राय होतं, कोरडं होतं आणि अजिबात चिकट राहत नाही स्किन. तर आज थोडंसं स्किन केअर केलं तर खरंच बरं वाटतं आहे. तर आजचा हा जो व्लॉग ना तो मी इथेच थांबवते. आणि आपण खरंच अशी स्किनची जी काळजी आहे ना ती घ्यायला हवी. मी तरी इथून पुढं ट्राय करणार आहे की आठवड्यातला एक दिवस तरी मी स्किन केअरसाठी स्पेशली देत जाणार आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.